नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत खोबऱ्याची वडी. अगदी सिंपल साधी recipe आहे, पण चवीला इतकी छान लागते, खूप अप्रतिम लागते. मेन म्हणजे आपण हिला स्टोअर करून ठेवू शकतो. तर कुठे प्रवासात जायचं असेल, कुणाला भेट म्हणून द्यायचं असेल तर हा उत्तम पदार्थ आहे. तर सर्वात आधी मी ते नारळ आहे तो खवून घेतलाय आणि करवंटीच्या साईडचा जो चॉकलेटी भाग असतो ना तो मी वेगळा केलाय. म्हणजे वडी आहे ती एकदम पांढरी शुभ्र दिसताना छान दिसते. तर आता जो पांढरा शुभ्र भाग आपण नारळाचा खवून घेतलेला आहे तो मोजून घ्यायचा आहे. नारळ आहे तो एकदम ताजा फ्रेश वापरायचा, त्याच्यामध्ये पाणी असेल असा, आणि जून वापरायचा. असा कोवळा असतो ना जो एकदम त्याचं वरचं साल असतं ते म्हणजे भरपूर पाणी असतं किंवा वरचं साल एकदम फेंट आकाराचं असतं, अशा प्रकारचा वापरायचा नाही, नाहीतर वडीची चव आहे ती हलकी चेंज होते. आणि खोबरं आहे ते असं बारीक किसून घ्यायचं. जर बारीक किसला नसेल तर तुम्ही मिक्सरमधून हलकं फिरून घेतलं पल्स मोडमध्ये ना तरी चालेल. तर आता मी ते खोबरं आहे ते मोजून घेतले. एक कपाच्या मापाने इथे मी हलकं प्रेस करून खोबरं आहे ते मोजून घेतलेलं आहे. आणि जो उरलेला भाग आहे तो एकदम जरासा आहे, म्हणजे पाव कपसुद्धा भरत नाहीये. एक कपाच्या वर आपण हे खोबऱ्याचा किसाला मापू शकतो. आता आपल्याला याची साखर आहे ती सुद्धा मोजून घ्यायची आहे. त्याआधी मी एका ताटाला तूप आहे ते ग्रीस करून ठेवते, कारण वडी आपण बनवतो ना तेव्हा ते मिश्रण असतं ते पटकन सेट व्हायला सुरुवात होतं. त्यामुळे ही तयारी आहे ती आपल्याला आधी करून ठेवायची आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने तूप ग्रीस करून ठेवलं ना की वडीला वासही छान येतो आणि ती पटकन अशी सुट्टी होते, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला पाक करायला घ्यायचा आहे. अगदी सोपा साधा पाक आहे. तर मी साखर आहे ती मोजून घेते. तर आपण एक कप भरलं होतं ना आपलं खोबरं, तर बऱ्यापैकी याला सेम टू सेम प्रमाण वापरतात, पण त्याने खूप गोड होते. तर मी एक कपापेक्षा थोडी कमी वापरते. वरती आपलं खोबरं होतं ते अगदी कमी होतं, म्हणून मी एक कपाला कमी साखर भरते, म्हणजे अर्ध्या कपाने दोन वेळा मी ते साखर आहे ती घेतलेली आहे. कन्फ्यूज होऊ नका, एक कपाला कमी साखर घेतलेली आहे मी इथे, म्हणजे परफेक्ट असा गोडवा येतो. तुम्ही बरोबर प्रमाणात घेतलात ना तरी चालेल. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी अगदी साखर भिजेल ना इतपतच घालायचं आहे, कारण खूप कठीण असा पाक असतो हा, त्यामुळे याच्यामध्ये पाणी एकदम थोडंसं यूज होतं. आता मी गॅस लावलाय आणि साखर आहे ती सिंपली आपल्याला विरघळवून घ्यायची, हलकी मिक्स करत राहायची म्हणजे पटकन विरघळायला मदत होते. गॅस मीडियम टू लो ठेवायचा, खूप हाय ठेवायचा नाही, नाहीतर मग असं कळत नाही आपल्याला, पाक आहे तो एकदम घट्ट होतो. इथे बघू शकता साखर आहे ती विरघळायला सुरुवात झाली आणि पाकाची कन्सिस्टन्सी आहे ती हळूहळू रनी होते, म्हणजे साखर आहे ती विरघळायला सुरुवात होते. साखर बऱ्यापैकी विरघळत आली ना की मग आपल्याला याच्यामध्ये एक सिक्रेट इंग्रेडियंट्स घालायचा आहे, जेणेकरून आपली कापं एकदम पांढरी शुभ्र होतात. ते म्हणजे अगदी दोन चमचे दूध घालायचं आहे. साय आहे ती वगळून घालायचं, साय घातली ते ते व्यवस्थित दिसत नाही ती, त्यामुळे व्यवस्थित गाळून घ्यायचं दूध आणि अगदी दोन चमचे घालायचं.
दूध घातल्यानंतर बऱ्यापैकी पाक आहे तो असा फेसाळायला सुरुवात होतो. खूप प्रमाणात त्याला फेस यायला सुरुवात झाली ना की मग दूध शिजलंय आतमध्ये असं समजायचं आणि मगच आपल्याला इथे खोबरं घालायचं आहे. दूध प्रॉपर शिजल्याशिवाय इथे खोबरं घालायचं नाही, नाहीतर आपली बर्फी असते ना ती लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर खूप फेसाळ असं झालं मिश्रण की याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. खोबरं घालताना गॅस आहे तो बारीकच ठेवायचा. आता मात्र आपल्याला मिश्रण सोडून अजिबात बाजूला जायचं नाहीये, एकसारखं याला मिक्स करत राहायचंय. जर नॉनस्टिकचं मी ते पॅन घेतलं यामध्ये इतका प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्ही स्टीलमध्ये वगैरे बनवताय तर खाली लागण्याची खूप जास्त शक्यता असते आणि जर खाली लागलं तर त्या पूर्ण कापांना करपट असा स्मेल येतो. त्यामुळे अजिबात आजूबाजूला न जाता आपल्याला इथे याला एकसारखं मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. अगदी सात ते आठ मिनटं लागतात म्हणजे खोबरं घातल्यानंतर, त्यामुळे फार काही वेळ लागत नाही. मिश्रण सोडून आपल्याला अजिबात बाजूला जायचं नाहीये. जसं आपण खोबरं पाकामध्ये घालतो ना तर खोबऱ्याला स्वतःचं पाणी सुटायला सुरुवात होते आणि मिश्रण आहे ते बऱ्यापैकी पातळ होतं, पण ते आपल्याला खोबरं पाकामध्ये शिजवून घ्यायचं आहे, मगच खोबऱ्याच्या वडीला ती अशी प्रॉपर चव येते. तर व्यवस्थित त्याला मी मिक्स करून घेतलंय. खोबरं आहे म्हणजे जे हे मिश्रण आहे ना ते बऱ्यापैकी घट्ट झालं पाहिजे. तर ते घट्ट झालंय कसं ओळखायचं याची ट्रिक मी तुम्हाला पुढे सांगितली आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं. तर इथे बऱ्यापैकी जण खवा किंवा ड्रायफ्रूट्सची पावडर बऱ्याच गोष्टी घालतात, पण मला खोबऱ्याची बर्फी पर्सनली अशी सेम टिपिकल चवीचीच आवडते, त्यामुळे मी ते बाकीच्या गोष्टी घातलेल्या नाही आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. तिथे बघू शकता बऱ्यापैकी खोबऱ्यातील पाणी आहे ते आटलेलं आहे आणि मिश्रण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झाले. तर ह्या स्टेजला गॅस आहे तो बारीक ठेवायचा, नाही तर आपल्याला कळत नाही, पटकन बर्फी पुढे जाते आणि ती व्यवस्थित सेट होत नाही. जसं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होतं याच्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं, याने स्मेल खूप छान येतो. सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा प्रॉपर मिक्स करून घ्यायच्या आणि आता बऱ्यापैकी ते घट्ट व्हायला सुरुवात झाली. खूप घट्ट झालं तरी बर्फीचे क्रम्स खूप प्रमाणात पडतात, ते व्यवस्थित सेट होत नाही. तर परफेक्ट सेट झालं हे ओळखण्यासाठी सगळं मिश्रण आहे ते पॅनच्या एक साईडला असं घेऊन यायचं आणि कोणताही चमचा किंवा टूथपिक असू दे ती आपल्याला त्याच्यामध्ये अशी घुसवून बघायची आहे. ती न पडता तशी स्टेबल राहिली ना की आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालंय हे समजून जायचंय. तर इथे मी गॅस आहे तो पटकन बंद केलाय. आता हे मिश्रण आहे ते पटकन घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे लगेचच आपल्याला जे आपण ग्रीस करून ठेवलेलं ताट होतं ना त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचंय आणि स्पॅच्युलाच्या किंवा स्पॅच्युला नसेल तर कोणतीही वाटी किंवा फुलपात्राच्या तळाला तूप लावायचं आणि त्याच्या साहाय्याने हे सगळ्या गोष्टीला व्यवस्थित स्प्रेड करायचं.
मी ते स्पॅच्युलाच्या साहाय्याने याला चौकोनी आकार द्यायला ट्राय करते, जेणेकरून आपण वड्या जेव्हा पाडतो ना तेव्हा आपल्याला सोपं होऊन जाईल. स्पॅच्युलाने खूप मदत होते, नाहीतर तुम्ही फुलपात्राने केलात ना तरी चालेल. व्यवस्थित छान असा आकार देऊन घ्यायचा. जेवढ्या जाडीच्या तुम्हाला वड्या पाहिजेत ना त्या जाडीनुसार तुम्ही याला स्प्रेड करू शकता. आणि वरची लेअर आहे ती एकसारखी स्मूथ करायला ट्राय करायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी मिश्रण गरम असतानाच करायचं, नाहीतर मग ते व्यवस्थित प्रॉपर सेट होत नाही, म्हणून खूप स्पीडमध्ये ह्या गोष्टी कराव्या लागतात. सगळं व्यवस्थित सेट झालं की आपल्याला चाकूच्या साहाय्याने याला कट देऊन घ्यायचे आहेत. म्हणजे एकदम गार होऊ द्यायचं नाही, हलकं कोमट असतानाच आपल्याला इथे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे नंतर वड्या आहेत त्या सुट्ट्या व्हायला मदत होते. तर मी ते हलकं हलकं कट देऊन घेते चाकूच्या मदतीने. चाकूला सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं नाही, तर मिश्रण आहे ते चाकूच्या एजेसला लागून येतं.
मी ते सिम्पली चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलं. तुम्हाला हवं तर तुम्ही असं डायमंड शेपमध्ये वगैरे किंवा असं आयताकृती, तुम्हाला जोही आवडतो शेप त्यामध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता आणि जी ही जाडी आवडते ती ठेवू शकता. ते इथे बघू शकता मी व्यवस्थित याला कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे शंभर टक्के याला गार व्हायला सोडून द्यायचं आहे. वड्या आहेत त्या सुट्ट्या करायला घाई करायची नाही, नाहीतर शेप आहे तो चेंज होऊ शकतो. अगदी शंभर टक्के गार होऊ द्यायची. इथे परफेक्ट अशी गार झालेली आहे बर्फी. आता पुन्हा एकदा चाकू आपल्याला घ्यायचा आहे क्लीन करून आणि त्याला व्यवस्थित म्हणजे असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण कट देऊन घेतलेले आहेत ना ते पुन्हा एकदा आपल्याला प्रॉपर कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे वडी सुट्टी व्हायला मदत होते. आणि तिचे क्रम्स आहेत ते खूप सारे निघत नाहीत, तिचे चौकोन भाग आहेत ते एकदम व्यवस्थित प्रॉपर निघतात. तर मी सगळे कट आहेत ते व्यवस्थित देऊन घेतलेले आहेत आणि आता वडी आपली सुट्टी व्हायला तयार झालेली आहे. जेव्हाही आपण वडी हातामध्ये घेतो तेव्हा असं एकदम घट्ट असं जाणवतं आणि त्या वडीचं बाईट घेतो तेव्हा ती आतून मस्त रसरशीत तयार होते. अशी वडी असली की आपली वडी परफेक्ट अशी समजायची. हातामध्ये घेताना वडी अजिबात म्हणजे आकार बदलला नाही पाहिजे वडीचा, ती स्टेबल राहिली पाहिजे, पण खाताना अजिबात कडक नाही लागली पाहिजे. अशी वडी झाली की आपली वडी छान तयार झाली असं समजून जावं. तर वडी आहे ती मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल किती छान सुंदर पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. मध्ये मध्ये जे छोटे छोटे स्पॉट दिसतात ना काळे, ते आपण जायफळ पावडर घातली होती किंवा वेलची पावडर घातली होती ते आहेत. बाकी खोबरं आहे ते एकदम पांढरं शुभ्र आहे, कारण आपण याच्यामध्ये दूध वापरलं होतं. आणि हिचे तुकडे बघा तुम्ही इझिली होत आहेत, अजिबात त्याचे असे विस्कटत नाही आहेत तुकडे. आणि हातामध्ये स्प्रेड केल्यावर ते एकदम मऊ आहे, रसरशीत आहे, एकदम परफेक्ट अशी आपली ही बर्फी आहे ती तयार झाली. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर तुम्ही नक्की recipe ला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळच असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून कोणत्याही व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत ते तुमच्यापासून मिस होणार नाही. आणि ही recipe नक्की ह्या सणावाराच्या दिवसात ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि पुन्हाच recipe सोबत भेटू. Bye bye.